नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमधील जागा वाटपाचा तिढा संपत नाही आहे. विशेष म्हणजे यांचा जागा वाटपाचा तिढा न संपण्यामागे देखील तशीच कारणं आहे. भाजप महायुतीमध्ये मनसेला घेऊ इच्छित आहे, तर महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीला आपल्या सोबत घेऊ इच्छित आहे. त्यामुळेच कुठेतरी हा जो जागा वाटपाचा तिढा आहे तो अजूनही सुटलेला नाही आहे आणि याच सर्व गोष्टींमुळे कुठेतरी आता वेगळ्या पद्धतीचा राजकारण आपल्या समोर यायला सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे भाजप महायुतीमध्ये मनसेला घेण्यासाठी का आग्रही आहे असे अनेक प्रश्न सर्वसामान्य मतदारांकडून उपस्थित केले जात आहे. सर्वसामान्य जनतेला वाटतंय की भाजपला फक्त लोकसभेचा 400 पारचा आकडा पार करायचा आणि महाराष्ट्रामध्ये 45 पार जायचंय, म्हणून त्यांना राज ठाकरे आवश्यक आहे. तर काही राजकीय विश्लेषकांनी सांगितलं की मराठी मुद्दा आणि हिंदुत्व आणि त्यासोबतच मुंबईचं जी काही वोट बँक आहे ती आपल्याकडे वळवण्यासाठी राज ठाकरे यांचा मोठा कमालीचा फायदा हा भाजपला होऊ शकतो. मात्र आतापर्यंत राज ठाकरे यांनी घेतलेली भूमिका जी होती ती मराठी बांधवांसाठी होती. मराठी या एका वाक्यावरती चालणारी त्यांची जी भूमिका होती ती मात्र कुठेतरी भैया आणि लुंगीवाल्यांना त्रास देणारी होती अशी एकंदरीतच समज निर्माण झालेली आहे. आपण जर बघितलं असेल तर बजाव पुंगी हटाव लुंगी असं देखील काही वेळा घोषवाक्य आपण ऐकलेलं असेल आणि त्याच पद्धतीनं कुठेतरी भाजपसोबत, भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि भाजपसोबत मनसे युतीत जात आहे राज्यात, तर निश्चितच UP बिहारवाले जे काही राजकीय नेते आहेत त्या सर्वांना या गोष्टींचा त्रास होणार हे निश्चित होता. त्यामुळं फक्त युतीमध्ये घेऊन राज ठाकरे यांना भागणार का असा अनेक प्रश्न निर्माण व्हायला लागले आणि त्याची उत्तरं मात्र हळूहळू आता उलगडायला सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे महायुतीमध्ये घेण्यासाठी भाजप मनसेला नेमकी का आग्रही आहे किंवा राज ठाकरेंना सोबत का घेत आहे, तर त्याचं एक मोठं कारण समोर येत आहे, ते म्हणजे राज ठाकरे यांच्या हाती शिवसेनेची कमान देण्याची भाजपची रणनीती असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे शिवसेना आणि ठाकरे हे जणू काही समीकरण झाल्याचं बघायला मिळतं. सुरुवातीपासूनच राज ठाकरे यांनी शिवसेनेमध्ये आपला प्रभाव जो आहे तो निर्माण केलेला होता, मात्र काही लोकांमुळे त्यांना शिवसेना सोडावी लागली असं वारंवार ते सांगतात. त्यांचा रोख हा सरळ सरळ उद्धव ठाकरे, मिलिंद नार्वेकर आणि इतर सहकाऱ्यांकडे असतो हे नेहमी आपल्याला बघायला मिळालंय. विशेष म्हणजे ज्यावेळी त्यांनी शिवसेना सोडली त्यावेळी देखील त्यांनी सांगितलेलं होतं की माझा वाद हा विठ्ठलाशी नाही तर विठ्ठलाच्या आजूबाजूला असलेल्या बडव्यांशी आहे असं त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्यामुळेच कुठेतरी त्यांचं जे भाषण होतं सुरुवातीचं ते देखील गाजलेलं होतं आणि त्यानंतर मनसे हा पक्ष त्यांनी स्थापन केला. मराठी माणसं असेल, हिंदुत्व असेल, मुंबईतील मराठी माणसासाठी रोजगार असेल, अशा अनेक प्रश्नांवरती झगडणारी मनसे मात्र आता शिवसेनेत विलीन होणार असल्याची बातमी समोर येते. राजकीय वर्तुळामध्ये तशी जोरदार चर्चा सुरू असल्याचं बोललं जातंय आणि अशी शक्यता वर्तवली जाते आहे की मनसे आणि राज ठाकरे हे लवकरच शिवसेनेमध्ये जातील आणि मनसे हा शिवसेनेमध्ये विलीन केला जाईल, तशी भाजपची रणनीती असल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळेच भाजप मनसेला सोबत घेण्यामध्ये अजूनही यशस्वी झाला नाही आहे. त्यामुळेच महायुतीमध्ये भाजप मनसेला जाण्यासाठी इतका वेळ लागतोय असं एकंदरीत चर्चा केली जाते. आता मनसे जर या ठिकाणी महायुतीत जाणार असेल तर राज ठाकरे हा निर्णय लवकर घेतील का हे बघणं देखील इतकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण 2 ते 3 दिवसामध्ये राज ठाकरे या संदर्भामध्ये विचार करणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे राज ठाकरे यांच्या समोर भाजपनं 3 पर्याय ठेवलेले आहेत आणि त्या 3 पर्यायापैकी एक पर्याय असा आहे की तुम्ही लोकसभेमध्ये 2 ते 3 जागा घ्या आणि महायुतीमध्ये तुम्ही सामील व्हा, ही एक ऑफर या ठिकाणी देण्यात आली आहे. दुसरी ऑफर जी आहे ती म्हणजे शिवसेनेची संपूर्णपणे कमान तुम्ही सांभाळा, शिवसेना पक्ष प्रमुख व्हा. आणि तिसरी जी आहे ती म्हणजे महायुतीच्या या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही आमच्यासोबत राहा, प्रचारात उतरा, पण या ठिकाणी लोकसभेची एकही जागा दिली जाणार नाही आणि विधानसभेमध्ये मात्र तुम्ही म्हणाल तितक्या जागा तुम्हाला दिल्या जातील असं एकंदरीत भाजप शब्द देताना बघायला मिळत आहे. मात्र या तिन्ही गोष्टींवरती आता राज ठाकरे पूर्णपणे विचार करताना दिसतील. राज ठाकरे या सगळ्या गोष्टींसंदर्भात काय विचार करतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर ही आतली बातमी आहे, अशी शक्यता वर्तवली जाते की शिवसेनाची जी काही संपूर्ण भागदौड असेल ही राज ठाकरे यांच्या हातामध्ये जायची. मात्र ही राज ठाकरे यांना मान्य असेल का आणि कशा पद्धतीने नेमकी या सगळ्या गोष्टींवरती चर्चा घडून आणली जाते. खरं तर राज्य नेतृत्व जे आहे भाजपचं त्यांच्याकडनं या संदर्भात कुठलाही दुजोरा दिला जात नाहीये. मात्र अमित शहा यांच्यासोबत ज्या काही बैठका पार पडतायत त्या बैठका गुपित आहे, कुठल्याही प्रकारची या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली ही अजूनही समोर आलेली नाहीये. त्यामुळेच कुठेतरी आता या सगळ्या गोष्टींना कुठेतरी तथ्य असल्यासारखं वाटत आहे. विशेष म्हणजे ज्या ज्यावेळी एखादा नेता फुटणार असेल किंवा एखादा नेता पक्ष प्रवेश करणार असेल या संदर्भात मात्र भाजपचे उपमुख्यमंत्री जे आहेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे आहेत भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांना जर विचारलं की असं होणार आहे का, त्यावेळी ते ज्यावेळी नाही म्हणतात त्यावेळी मात्र या गोष्टींची दाट शक्यता वाटायला लागते. कारण आतापर्यंतचं जर आपण गेल्या काही काळामधील घटना घडामोडी जर बघितल्या तर त्याला ही गोष्ट देखील कुठेतरी परस्पर या ठिकाणी लागू होत असल्याचे आपल्याला दिसून येते. अजित पवार भाजपसोबत येणार या संदर्भातल्या चर्चा ज्यावेळी सुरू होत्या त्यावेळी देखील देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आलं होतं, त्यांनी स्पष्ट नकार दिलेला होता की या संदर्भात मला काहीही माहिती नाही, ते त्यांच्या पक्षाचे नेते आहेत, ते आमच्या पक्षासोबत कशाला येतील अशा स्वरूपाचे वक्तव्य त्यांनी केलेले होते. आणि नंतरच्या काळात मात्र अजितदादा हे 1-2 नव्हे तर तब्बल 40 आमदार सोबत घेऊन भाजपसोबत सत्तेत जाऊन बसले. EKNATH SHINDE यांच्या बाबतही तेच घडलं. EKNATH SHINDE यांनी थेट महाराष्ट्र वया गुवाहाटी असा प्रवास केलेला होता, मात्र तरी देखील भाजपकडून कुठल्याही प्रकारचा दुजोरा त्यांच्या या पक्षफुटीला दिला जात नव्हता. ज्यावेळी सत्ता स्थापन झाली 6 महिन्यानंतर त्यावरती बोलण्याला सुरुवात झाली आणि त्यावरती त्यांनी स्पष्टीकरण दिलं. आता सुरुवातीपासूनच जर कालखंड जर बघितला तर राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात चर्चा देखील सुरू होती की सुरुवातीपासूनच कुठेतरी या सगळ्या घटना घडामोडी मागे भाजप आहे आणि आगामी काळामध्ये मात्र या शिवसेनेचं नेतृत्व हे राज ठाकरेच करू शकतात. मनसे आणि शिवसेना एकत्र यावे अशी नेहमीच सर्वांची मागणी होती आणि अनेकांना असं वाटायचं की शिवसेनेचं खरं नेतृत्व हे राज ठाकरेंनी करायला हवं. अनेक राजकीय जाणकार असतील किंवा ज्येष्ठ पत्रकार मंडळी असतील, ही सर्वजण बोलताना आपल्याला बघायला मिळायचे की हे नेतृत्व जे आहे ते राज ठाकरे यांच्याकडे जर असतं तर अधिक प्रभावीपणे शिवसेनेची जी वाटचाल आहे ती झाली असती, असं देखील बोललं गेलं. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र असते तर शिवसेना आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या भावाची भूमिकेमध्ये असता असं देखील बोललं जातं. एकंदरीतच या सगळ्या समीकरणावरती विचार करताना मात्र आता जे काही समीकरण भाजप तयार करू पाहतंय यामध्ये मात्र किती तथ्य आहे हे येणारा काळच आपल्याला या ठिकाणी सांगू शकेल. विशेष म्हणजे या निमित्तानं काही प्रश्न उपस्थित होत आहे. ही जी प्रश्न आहेत याची उत्तरे नेमकी आता आगामी येणारा जो काळ आहे तो काळच आपल्याला देऊ शकतो. पहिला प्रश्न आहे, जर मनसे शिवसेनेत विलीन झाल्यास शिंदे गटाचं काय होणार? मनसे या ठिकाणी जर महायुतीत होतोय किंवा शिवसेनेमध्ये विलीन होतोय तर शिंदे जे की सध्या शिवसेना प्रमुख आहे त्यांचं नेमकी पुढे काय होणार, कशा पद्धतीनं एकंदरीतच त्यांची मनधरणी जी आहे ती केली जाणार किंवा त्यांना कशा प्रकारे या पक्षामध्ये स्थान दिले जाणार, अशा अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. खरं तर आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सर्व आमदारांना सोबत घेऊन EKNATH SHINDE यांनी शिवसेनेमध्ये उभी फूट पाडली आणि त्यानंतर संघर्ष करून शिवसेना पक्ष आणि चिन्ह देखील मिळवलं. मात्र आता ते आयतं मिळवलेलं सर्व राज ठाकरेंना द्यायचं असेल तर या सगळ्या गोष्टीमध्ये EKNATH SHINDE नेमकी कशा पद्धतीनं राजी होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एक दुसरीकडे आपण जर बघितलं तर राज ठाकरे एवढा मोठा निर्णय घेणार का हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण बाळासाहेबांना सोडून मनसेची स्थापना केल्यानंतर राज ठाकरेंसाठी त्यांच्या राजकीय आयुष्यातील दुसरा मोठा निर्णय असेल. 18 वर्षापासून ज्या मनसेचं नेतृत्व करताय तो मनसे पक्षच थेट या ठिकाणी शिवसेनेत विलीन करायचा आणि त्याचं कुठलंही अस्तित्व ठेवायचं नाही, हे खरं राज ठाकरेंना मान्य असेल का? राज ठाकरेंसोबतच जे काही मनसे सैनिक आहे महाराष्ट्रभरातील त्या सर्वांना हे मान्य असेल का? या संदर्भामध्ये राज ठाकरे कार्यकर्त्यांशी चर्चा करणार का? अशा अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. मुख्यमंत्री EKNATH शिंदेंना हे मान्य होईल का? सध्या शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून शिवसेनेचं नेतृत्व शिंदे करत आहेत. जर मनसे विलीन करून राज ठाकरेंना शिवसेनेचं अध्यक्षपद देण्याचा प्रस्ताव असेल तर राज ठाकरेंचं नेतृत्व EKNATH SHINDE हे मान्य करतील का हे बघणं देखील महत्त्वाचं आहे. मात्र गेल्या काळामध्ये जर बघितलं आपण तर अलीकडच्याच काळामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिंदेंची बऱ्याच वेळा भेट देखील झालेली आहे, चर्चा देखील झालेली आहे. सुरुवातीचा काळ आपण जर बघितला की ज्यावेळी शिवसेनेत फूट पडली होती त्यावेळी मात्र राज ठाकरेंनी टीका केलेली होती. मात्र कुठेतरी एक सॉफ्ट कॉर्नर हा EKNATH SHINDE यांच्या बाजूने होता की इतकी मोठी घटना घडली याला जबाबदार फक्त EKNATH SHINDE नाहीच तर पक्ष नेतृत्व आहे असं देखील एकंदरीत सांगण्याचं काम राज ठाकरेंनी केलं होतं. आणि त्यावेळी देखील ते उद्धव ठाकरे यांच्यावरती निशाणा साधत होते, बोलत होते सातत्यानं. अशा अनेक घटना घडामोडी घडताना आपल्याला बघायला मिळाल्या. त्यामुळे आगामी काळामध्ये मात्र राजकीय चित्र अतिशय वेगळं असू शकतं.
कदाचित या सर्व गोष्टी घडामोडींमुळे महायुतीमधील जो काही जागा वाटपाचा तिढा आहे तो सुटताना आपल्याला बघायला मिळत नाही आहे. आता तीन पर्याय हे राज ठाकरे यांच्या समोर ठेवलेला आहे. या तीन मधून राज ठाकरे कोणता पर्याय निवडणार हे महत्त्वाचं आहे, कारण आतापर्यंत शिवसेनेची भूमिका जर बघितली तर ज्या पद्धतीनं सुरुवातीपासून शिवसेना स्थापन झाली म्हणजे संघटना होती तेव्हापासून ते आजपर्यंत म्हणजेच पक्षात रूपांतर होईपर्यंत जो काही प्रवास शिवसेनेनं केलाय त्याच पद्धतीचा प्रवास मनसेनं देखील केलेला आहे. आणि एकंदरीतच बाळासाहेबांनंतर ठाकरे घराण्यातील खरं नेतृत्व, वारसदार वक्तृत्व या सगळ्या गोष्टी कोणाकडे आहे असा जर सर्वसामान्यांना प्रश्न विचारला तर नेहमी त्यांच्याकडनं आवाज येताना बघायला मिळतो की राज ठाकरे वक्तृत्व शैली आहे, नेतृत्व आहे आणि सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन चालण्यासारखं एक व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं राज ठाकरे यांच्याकडे हे नेतृत्व असायला हवं असं अनेकांना वाटत होतं. आता त्या सर्वांची इच्छा या निमित्तानं पूर्ण होती का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या सगळ्या गोष्टींची शक्यता या ठिकाणी आपण सध्या वर्तवतोय. या संदर्भामध्ये माध्यमांमध्ये बातम्या देखील आपल्याला यायला बघायला मिळतात. या सगळ्या गोष्टी घटना घडामोडी घडत असताना ज्यावेळी देवेंद्र फडणवीस यांना या संदर्भात प्रश्न विचारण्यात आला त्यावेळी त्यांनी सांगितलं की असा कुठलाही प्रकार होणार नाहीये, होणार असेल तर मला माहिती नाही, कारण मी काही त्या मनसेचा किंवा शिवसेनेचा प्रवक्ता नाही, तुम्ही त्यांना जाऊन विचारा, असं देखील या ठिकाणी प्रतिक्रिया ज्या आहेत त्या देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आहे. आणि काय होतंय दिल्लीमध्ये हेही मला सांगता येणार नाही, कोणामुळे ही जागा रखाडलेलं नाही असं देखील त्यांनी सांगितलंय. एकंदरीतच पहिला जो टप्प्यातील जी काही निवडणूक पार पडणार आहे त्या सर्वांचे अर्ज दाखल करण्याला सुरुवात देखील झाली आहे. मात्र अजून देखील महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा जो तिढा आहे महाराष्ट्रासाठी खास करून कोणत्या लोकसभा मतदारसंघामध्ये कोण उमेदवार असणार आणि कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टींवरती कुठल्याही प्रकारची अजूनही चर्चा झालेली नाही आहे. कुठल्याही प्रकारचा उमेदवार अजून जाहीर केलेला नाही आहे. फक्त भाजपनं 20 जणांची यादी जाहीर केलेली आहे, बाकी उर्वरित जे काही 28 जणांची यादी आहे ती अजूनही जाहीर झालेली नाही आहे. त्यामध्ये काही वाटा हा शिवसेनेचा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचा देखील आहे हे निश्चित आहे. मात्र आता या ठिकाणी थेट शिवसेना पक्ष ज्या पक्षासाठी आणि चिन्हासाठी संघर्ष EKNATH SHINDE केला आहे तोच राज ठाकरेला देणार असल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते आणि यामध्ये भाजप मोठी चाल खेळणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे आणि याचसाठी भाजपनं हा पक्ष फोडला असं देखील एकंदरीत आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगताना आपल्याला बघायला मिळत आहे. दुसरा प्रश्न महत्त्वाचा हा आहे की शिंदेच्या आमदारांना मान्य होईल का? EKNATH शिंदेसोबत 40 आमदार, 13 खासदार आहे, या सर्वांना शिवसेना राज ठाकरेंच्या हाती जाणं मान्य असेल का? कारण ही लोक देखील महत्त्वाची भूमिका या सर्व गोष्टींमध्ये आपल्याला आता निभवताना बघायला मिळत आहेत. त्यांची देखील भूमिका जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळं कशा पद्धतीनं आता या सगळ्या गोष्टींवरती एकंदरीतच चर्चा घडून आणली जाते आणि निर्णय घेतला जातो हे बघणं महत्त्वाचं ठरेल. पाचवा जो प्रश्न आहे तो राज ठाकरेंच्या हाती आणि शिंदेच्या हाती कोणते आता अधिकार असतील? जर शिवसेनेची कमान राज ठाकरेंच्या हाती गेलीच तर मग राज ठाकरेंना पक्षात कोणते अधिकार असतील आणि EKNATH शिंदेचा रोल काय असेल?
तसंच या सगळ्या गोष्टी बघणं आता अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. चर्चा नेमकी या निमित्तानं काय होतीये हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्या पद्धतीनं भाजपनं या ठिकाणी राज ठाकरे यांच्यासमोर पर्याय ठेवलेला आहे, एक तर महायुतीमध्ये या लोकसभेसाठी 2 ते 3 जागा घ्या आणि महायुतीचा प्रचार करा, दुसरी जी आहे ती महायुतीमध्ये या विधानसभेला जास्तीत जास्त जागा घ्या आणि आता फक्त लोकसभेला प्रचारात उतरा. आणि तिसरी जी महत्त्वाची ऑफर आहे ती अशी आहे की तुम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये या शिवसेना पक्षाची कमान सांभाळा, असं देखील एक प्रस्ताव ठेवलेला आहे आणि अतिशय विश्वसनीय सूत्रांकडनं ही माहिती मिळत आहे आणि अशी शक्यता वर्तवली जाते की लवकरच या संदर्भामध्ये निर्णय होईल. आता हा निर्णय काय होतोय आणि कशा पद्धतीनं होणार हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. रात्री जवळपास 2:30 वाजेपर्यंत दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांच्यामध्ये बैठका देखील गृहमंत्र्यांसोबत पार पडल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या दिल्लीवाऱ्या सतत सुरू आहे, जागा वाटपाचा तेढा सुटत नाहीये. तर दुसरीकडे मात्र महायुतीमध्ये मनसे येणार आणि त्यातही आता मोठा बॉम्ब टाकलाय तो म्हणजे शिवसेना पक्ष प्रमुख हे राज ठाकरे होणार असं सांगितलं जात आहे. शिवसेनेच्या अध्यक्षपदी आता ते बसणार असल्याचं सांगितलं जात आहे. नेमकी या सगळ्या शक्यता वर्तवली जात आहे. या संपूर्ण घटना घडामोडींविषयी तुम्हाला नेमकी काय वाटतंय कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करायला मात्र विसरू नका. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. धन्यवाद.